नमस्कार मंडळी, पुण्यात घडलेली घटना ही धक्कादायक आहे. पुण्यातल्या सदाशिव पेठेमध्ये ज्ञान प्रबोधिनी शाळेच्या एका गल्लीमध्ये एका भिंतीला हिरवा रंग फासण्यात आला, त्याच्यावर चादर चढवण्यात आली आणि तिथे अगरबत्त्याही लावण्यात आल्या. अचानक झालेला हा प्रकार तेथील हिंदूंना संशयास्पद वाटला आणि मग medhkulkarni ज्या भाजपच्या खासदार आहेत त्या तिथे गेल्या, त्यांनी तो हिरवा रंग पुसून टाकला, तिथे भगवा रंग चढवला आणि तिथे एक गणपतीची तसबीरही ठेवली. मंडळी, बघायला गेलं तर घटना क्षुल्लक आहे, पण त्यामागे मोठा अर्थ लपलेला आहे आणि एका षडयंत्राचा हा भाग असू शकतो. सदाशिव पेठेसारख्या हिंदू बहुल वस्तीमध्ये अशा प्रकारे जर हिरवा रंग देऊन चादर चढवण्याचा प्रकार होत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की महाराष्ट्रातला कोणताही हिंदू बहुल भाग आता सुरक्षित नाहीये. हे कृत्य कोणी केलं याचा पत्ता अजून लागलेला नाहीये, पण पोलीस त्याला नक्कीच शोधून काढतील, आजूबाजूचे लोक शोधून काढतील. मात्र या घटनेमुळे हिंदूंनी सतर्क होणं गरजेचं आहे. मीडियाने या प्रसंगाकडे एक कलर वॉर म्हणून बघितलं. भाजपच्या खासदार medhkulkarni तिथे गेल्या, त्यांनी तो हिरवा रंग मिटवून टाकला. हे सगळं मीडियाच्या दृष्टीने एक कलर वॉर आहे. कोणीतरी तिथे हिरवा रंग फासतं, त्याच्यावर चादर चढवली जाते आणि मग त्यावरून भविष्यात वाद निर्माण होऊ शकतो. तो वादच होऊ द्यायचा नाही यासाठी medhkulkarni यांनी तो रंगच पुसून टाकला. मीडियाला तिथे मात्र हा कलर वॉर दिसला, पण यामागे एक मोठं षडयंत्र असू शकतं हे मीडियाला दिसलेलं नाहीये. medhkulkarni यांनी आपल्या समाज माध्यम खात्यावरून ह्या सगळ्या घटनेचं इत्थंभूत वर्णन केलेलं आहे, पण यामागे जे एक मोठं षडयंत्र आहे त्याचा पर्दाफाश होणं आता गरजेचं आहे. अशा प्रकारे रंग चढवायचा, चादर चढवायची आणि मग त्या जागेवर आपला हक्क सांगायचा. त्यांच्या जोडीला अर्थातच वक्फ बोर्ड आहे, वक्फ बोर्डने तिथे दावा ठोकायचा. हे आता केवळ महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभरात सुरू झालेलं आहे.
वेगवेगळ्या ठिकाणी मजारी निर्माण करण्यात आलेल्या आहेत आणि त्या मजारीद्वारे त्या जमिनीवर दावा ठोकला जातोय. हे मुस्लिम बहुल भागात तर होत आहे. संबळमध्ये काय झालंय मित्रांनो, तुम्ही लक्षात घ्या. संबळमध्ये संपूर्ण त्या नगरीमध्ये मित्रांनो आता जमिनीखाली गाडली गेलेली बंद असलेली मंदिरं बाहेर पडतायत. तशीच परिस्थिती भविष्यात सगळीकडे उद्भवणार आहे आणि त्याची ही चुणूक आहे, चाहूल आहे. अशा प्रकारे जर जमीन किंवा जागा हस्तगत करण्याचा प्रयत्न झाला तर उद्या वक्फ बोर्ड त्याच्यावर दावा ठोकू शकतं आणि सध्या तरी वक्फ बोर्डवर कोणताही जालीम उपाय नाहीये. हे वारंवार होत आहे. शिवाजी महाराजांचे गडकिल्लेही त्यापासून वाचलेले नाही आहेत. अनेक गडकिल्ल्यांवर मजारी झालेल्या आहेत, नव्याने मजारी झालेल्या आहेत आणि या मजारी जाणून बुजून बनवण्यात आलेल्या आहेत. पूर्वी जेथे काही नव्हतं तिथे अचानक मजार निर्माण झाली आणि त्याच्या बाजूला मग मस्जिदीचं बांधकाम सुरू झालं. हे महाराष्ट्राने बघितलंय, हे महाराष्ट्राने बघितलंय. गडकिल्ले तर एकांती आहेत, वरती डोंगरावर आहेत, पण आता हिंदू वस्त्यांमध्ये देखील हे काम सुरू झालेलं आहे. जर अशा प्रकारे कोण हे धाडस करत असेल तर त्याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे आणि असं धाडस कोणाला होऊ नये म्हणून हिंदूंनी आता सतर्क व्हायला हवंय. मंडळी, पुण्यामध्ये मागच्या काही दिवसांमध्ये अशा घटना वाढलेल्या दिसतात. टॅक्सी रिक्षा स्टँडवरून देखील वाद झालेला आहे. इथे शिवाजीनगरमध्ये काही रिक्षा चालकांनी, जे अनधिकृत आहेत, त्यांच्याकडे परवाना नाहीये, त्यांनी तेथील हिंदू रिक्षा चालकांना मारहाण केलेली आहे आणि ते जे मारहाण करणारे आहेत ते सगळे मुस्लिम रिक्षा चालक आहेत. त्यांचं प्रस्थ वाढतंय, पोलीस त्यांच्याकडे बघत नाहीयेत, त्यांच्यावर कारवाई करत नाहीयेत. मंडळी, पोलीस असेल किंवा राज्य प्रशासन असेल किंवा महापालिका असेल, ते का यांच्याकडे बघत नाहीत, का कारवाई करत नाहीत, असा प्रश्न तुम्हा आम्हा सर्वसामान्यांना पडतो. आणि त्याचं उत्तर हे एकमेव असतं की यांच्याकडे कारवाई केली तर काही पदरी पडत नाही, पण त्यांना सोडून दिलं तर मात्र मलिदा मिळतो. हे स्पष्ट आहे, स्पष्ट आहे. आणि त्यामुळे आता हिंदूंनी जास्तीत जास्त सजग होण्याची गरज आहे.
medhkulkarni यांनी जे केलं ते हिंदूंना सतर्क करण्यासाठी आवश्यक होतं. हिंदूंनी त्यातून धडा घेणं आवश्यक आहे आणि ते medhkulkarni यांनी केलं. पण लगेच त्यांच्यावर टीका झाली. आपल्या सुषमाताई अंधारे त्या म्हणाल्या की एका खासदाराला शोभतं का असं जाऊन रंग देणं, त्यापेक्षा इतर काही प्रश्न आहेत. आता सुषमाताई अंधारे यांना हिंदुत्व म्हणजे काय, हिंदू म्हणजे काय हे माहीत नाहीये. त्या नव्या नव्या हिंदुत्ववादी झालेल्या आहेत आणि त्यामुळे अशा प्रकारच्या कृत्याला त्या नगण्यच समजणार आणि त्यात त्यांच्या दृष्टीने काहीच नाहीये. कारण त्यांचे जे बॉस आहेत ते बॉस या हिरव्या रंगाच्या इतके प्रेमात पडलेले आहेत की कधी काळी आपण भगवे होतो हेही त्यांच्या लक्षात नाही. आणि त्यामुळे हिरवा रंग पुसून टाकला त्याचा राग सुषमाताई अंधारेंना येणार, यात काही चुकीचं नाही. पण सांगायची गोष्ट अशी आहे मित्रांनो की हे अशी मोडस ऑपरेंटी ही जागोजागी वापरली जाते, जागोजागी वापरली जाते. आणि विशेषतः ज्या ठिकाणी रेल्वे आहे, परिवहन म्हणजे बस अड्डे आहेत, अशा ठिकाणी अशा मोडस ऑपरेंटी आपल्याला दिसून येतात. मध्यंतरी एका ठिकाणी, म्हणजे जर नावच घ्यायचं झालं तर जालनाची एक बातमी मी वाचली होती, तिथेही असाच प्रयत्न झाला. हे वाढत जाणार आहे, कारण या लोकांना कळतंय की आता आपलं सरकार नाहीये, आपलं सरकार नाहीये आणि त्यामुळे या वेगवेगळ्या मार्गाने ते असं धाडस करत राहणार आहे. पण अशा वेळेस या सगळ्यांवर आळा घालणं आवश्यक आहे आणि राज्य सरकारने तो आळा घालावा अशी अपेक्षा आहे. हा भगवा रंग मेधाताई कुलकर्णीने चढवला, पण तो हिरवा रंग कोणी चढवला होता, कोणी ते धाडस केलं होतं, त्या मागचा ब्रेन, डोकं कोणाचं होतं, हा एका कटाचा भाग आहे का, हे सगळं शोधणं आता पोलिसांचं काम आहे. पण पोलीस तर तिथे फिरकलेच नाहीयेत, आहे की नाही गंमत? आणि अशा वेळेस हिंदूंनी सतर्क होणं, जागरूक होणं अतिशय गरजेचं आहे मित्रांनो. आपल्याला सतर्क करण्यासाठी हा व्हिडिओ केला, आपल्याला तो आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.